का तुम्हाला प्रार्थना करताना, नामस्मरण करताना, जप करताना, पूजा करताना जांभई येते? नक्कीच येत असणार आणि बऱ्याच लोकांना हा अनुभव येतो. कंटाळा येतो, जांभई येते, आळस येतो. तर हे का होत असतं? ह्याच्या मागचं काय कारण काय आहे? तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो त्यावेळेस आपण आपल्या ऑरामधली जी निगेटिव्हिटी असते, आपल्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी असते, काही वाईट शक्ती असतात ज्या अदृश्य स्वरूपामध्ये असतात, त्या आपल्याला दिसत नसतात, परंतु आपल्या ऑरामध्ये असणाऱ्या ज्या अदृश्य शक्ती असतात ह्या हळूहळू आपल्या तोंडावाटे बाहेर पडायला सुरू होत असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही नेहमी जर का नामस्मरण करतायत तर तुम्हाला हळूहळू असं जाणवायला लागेल की ह्या गोष्टी कमी व्हायला चालू झालेल्या आहेत. ह्या गोष्टी कमी होतात कारण की आपला ऑरा तसा प्युअर होत जातो. आपल्यामध्ये दैवी शक्ती आकर्षित व्हायला सुरू होतात आणि आपली ऊर्जा ही खूप सकारात्मक.